जिल्हा अकोला, हा जिल्हा वाशीम या ठिकाणी आलो आहे. या गावाला राजा किन्ही म्हणतात. यातील राजाचा संदर्भ असणाऱ्या काही खुणा या नगरीमध्ये आढळून येतात. इथे पुरातन अशी काही मंदिरं आहेत जी 1000-1200 वर्षापूर्वीपासून उभी आहेत. इथे एक दुदुंभी नावाचा तलाव आहे ज्याचं पाणी दुधासारखं आहे आणि पांडव प्रतापामध्ये याचा संदर्भ आलेला आहे. पांडवांचे घोडे या ठिकाणी पाणी पिले होते अशी एक आख्यायिका आहे. तर असं एक महत्त्वाचं गाव आहे. कारंजापासून 40 किलोमीटर पश्चिमेकडे, वाशिमपासून 25 किलोमीटर उत्तरेकडे, नागपूर आणि औरंगाबाद जाणाऱ्या महामार्गावर हे गाव वसलेलं आहे. मोठं गाव आहे परिसरातील. या गावाच्या पुरातन माता कमलेश्वरी मंदिरासमोर मी सध्या उभा आहे. पुरातन माता कमलेश्वरी, पुरातन माता कमलेश्वरी मंदिर. आता या मंदिराला कमलेश्वरी का म्हटलं गेलं याचा संदर्भ सांगतात तो असा की इथे बाजूला एक मोठा जुना तलाव आहे आणि त्या तलावामध्ये कमळाच्या वेली मोठ्या प्रमाणात असायच्या, आताही आहेत, दिसतात. आता ह्या वेली दिसत आहेत आपल्याला. तर ह्या वेली पूर्वीच्या काळी फार मोठ्या प्रमाणात होत्या आणि कमळावरून मग या मंदिरालाही कमळेश्वरी किंवा कमलेश्वरी असं म्हटलं जाते आणि तलावाचंही नाव कमळावरूनच पडलेलं आहे. तर असं हे रमणीय असं गावाच्या बाहेर पश्चिमेला ठिकाण आहे. इथे आजूबाजूला दुसरेही काही मंदिरं आहेत. पलीकडच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला महादेवाचे मंदिर आहे. इकडे एक मोठा डोम तयार केलेला दिसतो, त्याच्या बाजूला एक छोटंसं मंदिर आहे.
हे एक समोर दिसते ते महादेवाचं मंदिर आणि सध्या आम्ही उभा आहे तो या देवीच्या मंदिराच्या पाठच्या भागात. आता ह्या मंडळींनी इथे कलरिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे याचं जे या शिल्पाचं किंवा दगडी कोरीव कामाचं जे मूळ रूप आहे ते आपल्याला पाहायला भेटत नाही. हे एक लक्षात येते की <clears throat> शेकडो वर्षापासून हे मंदिर ऊन वारा पाऊस झेलत इथे उभे आहे आणि त्यामुळे त्याची झीज जागोजाग झालेली आहे. त्याचे काही कोपरे उडाल्यासारखे आपल्याला वाटतात. निसर्गाचा हा परिणाम आहे आणि त्याला इलाज नाही. पण हे दगडी मंदिर असल्यामुळे <clears throat> ते इथे अजूनही उभे आहे, आपली सौंदर्य कहाणी सांगत आहे. पाठीमागे काही ठिकाणी असे छोटे छोटे शिल्प कोरल्यासारखे दिसतात, पण ते काय असावेत हे नक्की कळत नाही. हे इथे दिसते एक आणि याच्यावर दिसते, काय असेल ते असो. याच्या बाजूलाच भव्य असं पटांगण आहे. इथे शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती उभारलेला आहे. थोडासा मी दिवस मावळता मावळता आलो, त्यामुळे काही भाग हा असा अंधारल्यासारखं वाटतो. अतिशय छान उत्तम अशी ही मूर्ती आहे. आणि हे बाजूचे महादेव मंदिर. आपण आता हे जे मंदिर आहे या मंदिराचा आतला भाग पाहू <clears throat> कमलेश्वरीचा. पण त्याआधी मी या नगरीबद्दल आणखी काही सांगण्याचा माझा विचार आहे. ही नगरी पुरातन अशी नगरी आहे आणि हिला फार मोठा इतिहास आहे. हे इथे असलेल्या काही मंदिरांच्या किंवा काही इतर वास्तूंच्या रूपाने आपल्या लक्षात येते. ही जी मंदिर किंवा मूर्त्या वगैरे त्यांचे अवशेष पडलेले आहेत ते किती दिव्य भव्य, म्हणजे खऱ्या अर्थाने जे कोणी शिल्पकलेचे भोगते आहेत त्यांना अभ्यासण्यासारखे आहे. असं म्हणतात की काही कारणाने भूकंप वगैरेच्या कारणाने असेल की ही नगरी जी अस्तित्वात होती ती अशी उबडी गेली, कारण इथे उत्खननामध्ये जे काही गाडगी मडकी वगैरे भेटतात किंवा पाटे वगैरे भेटतात ते उबडे असे असतात. अलीकडच्या आख्यायिकाही अशा आहेत की या गावात बऱ्याच ठिकाणी जमिनीत काही लोकांना सोनं सापडलेलं आहे, असू शकते, त्याला नकार देण्याची काही गरज नाही. आपण आता मंदिराचा आतला भाग पाहू. मंदिर लॉक केलेलं आहे, हे जिथे तिथे आहे. मंदिराच्या व्यवस्था ह्या गावच्या मंडळींकडे असतात. कुठे ट्रस्ट निर्माण झालेले असतात, कुठे ट्रस्ट निर्माण झालेले नसतात. तरी पण अनेक देव असे लॉकअपमध्ये बंद झालेले आपल्याला खेड्यापाड्यातही दिसून येतात. मंदिराची सुरक्षा म्हणून हे आवश्यकही आहे. आपल्याला इथूनच आतली मूर्ती पाहता येते. प्रयत्न करतो मी. हां, दिसली. थोडीशी झूम करतो. मूर्ती छान आहे, उभी आहे, कोरीव शिल्प आहे, काळ्या पाषाणापासून तयार झालेली आहे. बरोबर आहे भाऊ, बरोबर आहे का? काळ्या पाषाणाची मूर्ती आहे की? हा,
हो.
म्हणजे मुखड्याला काय लावलं त्यांनी मग पांढऱ्या पाटाला?
काय माहित ते काय लावले. पाशिंगाची आहे पण.
हा ना, हा.
हो.
इथे एक भक्त आलेले आहेत तिथे किन्ही राजाचेच, ते म्हणतात की ही मूर्ती पाषाणाची आहे, म्हणजे दगडात कोरलेली आहे. या मंदिराचे स्तंभ पहा, कोरीव काम केलेले असे स्तंभ आहेत. हा स्तंभ आतला स्तंभ आहे हा. असे मला वाटते बहुतेक किती स्तंभ असतील दादा आतून? 1 2 3 4, इथे एक असेल 5, 5 10 आणि इकडच्या बाजूला 5 आणि इकडच्या बाजूला 5, असे जवळपास 20 स्तंभ कोरलेले या सभागृहाचे आहेत आणि तेही नक्षीदार आहेत. याच्यावरची जी नक्षी आहे ती आपल्याला पाहायला मिळू शकते. ही अशा प्रकारची काही फुलं वगैरे हे एक नक्षीदार काम केलेलं आहे. अर्थात गाभाऱ्याची रचना ही इतर प्राचीन मंदिराप्रमाणेच शिळांपासून बनलेली आहे. आपण हे दादा आलेले आहेत इथे, त्यांच्याशी चर्चा करूया. तुमचं नाव सांगा.
श्याम राऊत.
हां, श्याम राऊत.
श्याम राऊत. हो.
किती काळापासून हे मंदिर असेल असं वाटते तुम्हाला?
बाबा, लय काळ झाली आहे.